हे महाबोधी महाविहार जवळजवळ दीडशे वर्षाचा काळ पाठीमागं गेलेला आहे आणि ते ब्राह्मण भिक्खूच्या ताब्यात आहे. भंते पूजनीय भंते सुरेश ससाई यांच्या अध्यक्षतेखाली नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, शहाण्णव, त्र्याण्णव, आठव्या टप्प्यापर्यंत दिल्लीला सातवा आठवा टप्पा होता त्यांच्या या आंदोलनाचा. तर संपूर्ण राज्यातून, भारत देशातून त्या ठिकाणी उपासक उपासिका आणि भिक्खू भिक्खुनी पोचत होते. असं मोठं त्या आंदोलनाला उधाण आलं होतं. आणि मग त्यामुळं चार ब्राह्मण, चार बौद्ध असं त्या सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासचा हा कायदा लागू केलेला आहे. परंतु तो कायदा आज या भारतभूमीलाच मान्य नाही, अन्याय होत आहे. आपल्या सर्वांनी रोज ते शब्द सांगतोय, पण प्रत्येक धर्मात प्रत्येक पुजारी तिथं असतो. थोडक्यात मी सांगते, तेव्हा त्या नियमा-, नियमानं महाबोधी महाविहार भिक्खू संघच असला पाहिजे तिथं, असा हा आजच्या आंदोलनाचा हेतू आहे. ते कुणावर अन्याय करण्यासाठी नाही, अत्याचार करण्यासाठी नाही, किंवा हिसकावून मागून भांडून घेण्यासाठी नाही. रीतसर कायद्यानुसार.
महिना झालेला आहे आणि त्यामुळं आतापर्यंत निवेदनं दिली, रॅली काढली आणि आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सोलापूर, त्याबरोबरच वचित बहुजन_आघाडी जिल्हा सोलापूर यांच्या वतीने हा मोर्चा काढून शासनाला आपलं निवेदन सादर करण्यासाठी बौद्ध इथे जमा झालेले आहेत. आणि या तमाम बौद्धांचं एकच म्हणजे महत्वाचा मुद्दा आहे की आपण आतापर्यंत ऐकलेला आहे की ज्या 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 त्या धर्माचे त्यांचे जे काही मंदिर आहेत, विहार आहे, चर्च आहेत, मस्जिद आहे, ते त्यांच्या ताब्यात आहेत. केवळ जगातलं एकमेव बौद्धांचं जे आदर्श ठिकाण आहे पवित्र ठिकाण आहे ते ठिकाण मात्र अजूनही ब्राह्मणांच्या हिंदूच्या ताब्यात आहे. आणि म्हणून तमाम बौद्ध भिक्खू संघाच्या मार्फत भिक्खू संघाला पाठबळ देण्यासाठी या ठिकाणी आपलं विचार सादर करण्यासाठी, शासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि
बुद्ध विहार आहे आणि जगामध्ये जेवढे पण बुद्धिस्ट लोक आहेत ते बुद्धिस्ट लोक भारताकडे पाय सुद्धा करून झोपत नाहीत. ही एवढं पवित्र त्या ठिकाणी असणारं स्थळ आहे. आणि या पवित्र स्थळामध्ये एक म्हण आहे, माहिती आहे का तुम्हाला, की त्या काळामध्ये असणारे जे काही भंते होते त्या भंतेने आपल्या देशाला जाताना तिथल्या असणाऱ्या एका महंताला ती देखरेख करण्यासाठी सोपवलेलं होतं की काही दिवस तुम्ही याची देखरेख करा आणि मग आम्ही नंतर आल्यानंतर आम्ही आमच्या ताब्यात घेऊ. ती म्हण आहे एक बघा, बामणाला दिली ओसरी हळूहळू पाय पसरी. आणि त्यांनी असं हळूहळू पाय पसरलं की अख्खा बुद्धविहारच आमचा आहे आणि भगवान बुद्धाला विष्णूचा अवतारच करून टाकला. एवढंच नाही तर तिथं विष्णू विष्णूचा अवतार म्हटलं ते म्हटलं पुढं पिंड पण आणून त्यांनी ठेवलं. आणि मग रोज उठून तिथं पांड्या येतो आणि घंटे वाजवतो आणि एकीकडे असणाऱ्या बुद्धाच्या मूर्त्या आहेत, त्या बुद्धाच्या मूर्त्याला सांगतो की हे पांडव आहेत म्हणून. वास्तविक पाहता भगवान बुद्धाने पहिल्यांदा पाच परिव्राजकाला जो धम्मदीक्षा दिलेली होती त्यांना बुद्ध बुद्धाने त्यांना चिवर दिलेलं होतं, ते भिक्षू झालेले होते. कोंडन्य वप्प महानाम भद्दी आणि अश्वजी ते त्या पाच परिव्राजकाची नावं होती, ते बौद्ध भिक्षू झालेले होते. आणि त्याचाच अर्थ त्यांनी तिथं पांडवाला लावला आणि ते पांडव आहे म्हणून त्यांनी सांगायला सुरुवात केली. वास्तविक पाहता ते बौद्धांचं पवित्र स्थळ आहे आणि त्या पवित्र स्थळाचं या ठिकाणी असणाऱ्या भारत सरकारला अजिबात काय वाटत नाही. तिथला जो पंतप्रधान आहे तो पंतप्रधानाला सुद्धा बौद्धांचं काय देणं घेणं नाही. बाहेर देशात गेला, बाहेर देशामध्ये गेल्यानंतर सांगतो की मी बुद्धाच्या राष्ट्रामधून आलो, बुद्धाच्या देशामधून आलो आणि ज्या ठिकाणी बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली अशा ठिकाणी त्या ठिकाणी असणारा कायदा बदलायला तयार नाही. तिथला बिहार सरकार जो आहे त्या बिहार सरकारमध्ये अनेक बहुजनांचे त्या ठिकाणी असणारे मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु तिथल्या बहुजनांच्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या बुद्धगयाचा कायदा रद्द केलेला आहे. आणि म्हणून या दोन्ही सरकारचा मी या ठिकाणी निषेध करतो.
आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब_आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव राम आंबेडकर यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यामध्ये आज आंदोलन चालू आहे. बिहार येथील महाबोधी विहार हा बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आणि तिथला जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा बी टी ॲक्ट कायदा, तो रद्द करण्यासाठी, त्याच्यानंतर तो बुद्धविहार आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खू आणि आपल्या भारतातले बौद्ध भिक्खू यांच्या ताब्यात देण्यासाठी हा आंदोलन गेल्या जवळजवळ एक महिनापासून बिहार येथे चालू असून महाराष्ट्रामध्ये हा दुसरा टप्पा चालू आहे. आपल्या माध्यमातून या सरकारला, या बिहारच्या सरकारला आणि दिल्लीच्या सरकारला आम्ही एवढंच सांगतो की आम्हाला एकोणीसशे एकोणपन्नास जो कायदा आहे तो रद्द करून मिळावा आणि तो बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावा, हा आमची प्रमुख मागणी आहे. आणि या प्रमुख मागण्यासाठी आंदोलनाचे टप्पे ठरलेले आहेत. टप्प्याटप्प्याने आम्ही तो आंदोलन तीव्र करत जाऊ. एक सर्वसाधारण सगळीकडे तुम्ही सगळीकडे जर बघत असाल तर त्या याच्यामध्ये प्रत्येक देवस्थानाच्या त्यांच्या त्यांच्या देवस्थानामध्ये त्यांच्या त्यांचे पुढे पुजारी आहेत. मग जो सम्राट अशोकाने बांधलेला होता बुद्धविहार, त्या याच्यामध्ये तुम्ही बौद्धांच्या ताब्यात का नाही देत? तो कायदा, त्या कायद्यामध्ये चार हिंदूंचे पुजारी, चार बौद्धांचे पुजारी आणि एक कलेक्टर, तो हिंदूच असला पाहिजे असा तो नियम आहे. तो तात्काळ रद्द करून बौद्धांच्या हातामध्ये तो बुद्धविहार मिळावा, एवढंच आमची मागणी आहे. याच्यानंतर आम्ही सरकारला सांगू इच्छितो की हे आंदोलन जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात होईल, याची दक्षता सरकारने घ्यायची आहे. म्हणून आपल्या माध्यमातून एवढं सांगतो, जे आम्हाला तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की शांततेच्या मार्गाने कायद्याच्या चाकोरीत राहून आम्ही हे आंदोलन आता सुरुवात केलेली आहे. यापुढेही हे आंदोलन फक्त तीव्र स्वरूपात होईल याची नोंद सरकारने घ्यावी अशी आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो. जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.